हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आता आम्ही रेडी झालेलो आहे, आम्ही निघालेलो आहे बाहेर. तर बाहेर कुठं जाणार आहे, खूप दिवसानंतर जाणार आहे. तिथला vlog तुम्हाला जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष, दीड वर्षानंतर बघायला मिळणार आहे. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. नवीन चॅनलवरती आले असेल तर चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओला like पण करा. तर चला भेटू थोड्या वेळाने. आणि आलेलो आहे नेहमीप्रमाणे आलेलो आहे आम्ही मीरा रोड स्टेशनला. आणि चला आता इथून कुठं जाते ते पण दाखवते तुम्हाला, टप्प्याटप्प्याने दाखवते कुठं आलो कुठं नाही, कुठं आलो कुठं नाही. आता आलो मी dadar station ला, म्हणून म्हणते व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, म्हणजे कळणार आम्ही कुठं कुठं जाणार. आणि मी असंच तुम्हाला थोड्या थोड्या वेळाने सांगत राहणार, इथं आलो तिथं आलो. दर्शू हसतोय, दर्शू खुश आहे.
पोजीशन के पास खड़े रहिए। इस गाड़ी के कोच पोजीशन में अभी मिली हुई सूचना के अनुसार बदलाव किया गया है। यात्रीगण कृपया ध्यान दीजिए। 110199 Mumbai Bhubaneswar Konark express, इस गाड़ी की अभी मिली सूचना के अनुसार बदलाव किया गया है तथा सभी एसी कोच।
आता आलो आम्ही dadar स्टेशनला. आम्ही येताना आम्ही कॅडबरी घेतलेली, कॅडबरी मेल्ट झाली होती. दोघं भाऊ पण बघा कशी कॅडबरी खात आहेत,
2:42
पूर्ण मेल्ट झालेली,
01141 down
पण छान लागते ना मेल्ट झालेली कॅडबरी.
Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus से बनारस जाने वाली विशेष गाड़ी।
आता फायनली आम्ही आमची सीट पकडलेली आहे आणि आम्ही बसलेलो आहे आणि निघालेलो आहे. भुर्र. दर्श आणि पिलू जेवायला बसले. दर्शचा आवडती गोष्ट चालू आहे. दर्शला आवडतं ट्रेनमध्ये जेवायला, हो की नाही दर्शू? दर्शचा फेवरेट टाईम आहे. आता जिथं मध्ये कुठंतरी गाडी थांबलेली आहे, अजून आम्ही mumbai क्रॉस केली नाही, कुठंतरी थांबली मध्ये. आणि दर्शूला भूक लागली. सिग्नलला आहे का? अच्छा, दर्शूला भूक लागली. राहू दे की ते नंतर हे कर. तसं नाही, पण काहीतरी झालं वाटतं बाहेर. हां हा ना.
बाहेर काहीतरी झालेलं दिसते. बाळा तू जेव गपचूप, तसं हात नाही लावू कुठं कुठं.
चलो पानी
हो, काहीतरी झालंय वाटतं.
चलो पाणी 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 पाणी.
झालेलं आहे, पोलीस वगैरे आले, काहीतरी झालंय मेजर, पण माहिती नाही काय झालंय. ॲक्सिडेंट झाला मोबाईलमधून काहीतरी, खरंच काहीतरी झालेलं आहे बाहेर, मेजर काहीतरी झालंय. पोलीस वगैरे सगळे आहेत आणि सगळे धावपळ करतायत. हे बघा गर्दी, इकडे बघा गर्दी,
डायरेक्ट आडवा नाही धरायचा.
असं गर्दी बघा आणि खरंच काहीतरी झालेलं दिसते. बघू.
स्टेशनला आता आम्ही पुण्याच्या स्टेशननी चाललो बाहेर आणि बाहेर रिक्षा पकडून जाणार. मग आता तुम्ही पुढं बघा आम्ही कुठं कुठं जाणार.
त्यांना त्यांचे मित्र भेटले तर ते त्यांच्यासोबतच प्रवास केला त्यांनी सगळं. आता आम्ही उतरलेलो आहे पुण्याच्या स्टेशनला आणि इथून जाणार आम्ही आता पुढं. चला तर कुठं जाते दाखवते.
आलो आता आम्ही आलो स्वारगेट बस स्टँडला आणि मम्मी पप्पा गेलेत पाण्याची बॉटल आणायला गेलेत मम्मी पप्पा. आणि बघा दर्शन, मी इथं उभं आहे बॅग सोबत. लक्ष, तुला कसं वाटतंय पुण्याला येऊन? मस्त मस्त वाटतंय. अजून काही? तर आता आम्ही इथं बसची वेट करतोय, भोर बसची वेट करतोय आता आम्ही इथं. बघू आता लवकरच लागन बस इथं. आला आता आम्ही भोरला आणि तुम्हाला आता आम्ही इथनं भोरनं रिक्षा पकडून जाणार आमच्या घरी. तर तुम्हाला vlog कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनल subscribe करा आणि व्हिडिओला like करा.
9 वाजलेले आहेत आणि सगळं बघा बंद झालेलं आहे.
9 वाजले तर तुम्हाला दाखवतात आता सगळे दुकानं बंद झाले, काही काही उघडे आहेत, काही काही झाले बंद, काही दुकानं बंद झाले, काही दुकानं उघडे आहेत.
सोड. Film city, ही फिल्म सिटी.
बघा, ज्या सिटीने आता आम्ही चाललोय क्वीन सिटी आहे.
नाही, आपल्याला परवा काय
तुम्हाला पुढं राजवाडा पण दाखवतो आता.
3:15ची गाडी आपल्याला
पुढं राजवाडा पण आहे.
कारण इकडनं जाताना पण वेळ लागते ना. आताच तर बघा ना, 7 ते 9. ते रस्ता खराब आहे ना, त्याच्यामुळे ते हळूहळू
हो, आता आला राजवाडा.
दोन्ही राजवाडा इकडच आहे राजवाडा.
बसलो जेवायला आणि बघा जेवायला मोठी मम्मी आहे, दर्शू आहे, पप्पा आहे आणि मी आहे. आणि मम्मी गेली वरण आणायला.
आणि आम्ही काय काय खातोय?
आणि बघा आमचा मेनू,
भाकर,
भाकर, कढी आणि हे काय आहे?
ही कढी,
अच्छा, हे कढी, हे बटाटा मटकी आणि हे
दिलजान.
दिलजानी.
आता आम्ही 9 वाजता पोहोचलो होतो घरी. हातपाय तोंड वगैरे धुतले आणि आल्याला आम्हाला स्वयंपाक तयार होता आणि आम्ही जेवायला बसलो. आता मोठ्या जाऊबाई आहे आणि आम्हाला दिलबर जानी दिला आल्याला खायला. दिलबर जानी दाखवते तुम्हाला. हे आहे दिलबर जानी, खूप छान लागलं ते. गुलाबजाम आणि बारकी बुंदी आहे, पण त्याला दिलबर जानी आणि कोबूचे वडे म्हणजे चायनीज वडे, मंचुरियन वडे, मटकी, बटाटा आणि गुडांबा, चपाती, भाकरी, वरण सर्वच आहे. आता जेवतो आम्ही.
गुड आंबा
मम्मीने बनवला.
मम्मीने बनवलेला आहे.
देखलं. झाले आमचे जेवण. आता मी बसले भांडे घासायला. आणि तुम्हाला आजचा vlog कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला subscribe करा, व्हिडिओला like करा. आणि इथंच आता आजचा हा vlog थांबवते. आणि तुम्हाला अजून दोन म्हणजे उद्या पण दुसरा vlog येणार आहे, तर कंटिन्यू vlog बघण्यासाठी subscribe चं बटन दाबा आणि बेल आयकॉनचं पण बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर ओके, बाय.